जगातील तिसरी मोठी अर्थव्यवस्था आणि देशात चहूबाजूने विकासगंगा वाहत असल्याच्या बढाया सरकार हे मारत असताना शेतीच्या कामासाठी बैल घेणं परवडत नसल्यानं लातूरमधील अंबादास पवार या वयोवृद्ध शेतकऱ्यानं स्वतःलाच नांगराला जुंपल्याचा हृदयद्रावक प्रकार हा समोर आलाय. विशेष म्हणजे या शेतकऱ्यानं वयोवृद्ध आपली पत्नी हिला औत चालवायला लिहिलाय. जगाच्या पोशिंद्यावरच अशी हाराकिरीची वेळ आल्यानं अवघा महाराष्ट्रही हेलावला आहे. अहमदपूर तालुक्यातील हडोळती येथील अंबादास पवार वयवर्ष 73 या शेतकऱ्यांकडे 2 एकर 9 गुंठ जमीन आहे. मुलगा पुण्यात किरकोळ काम करतो, त्यामुळं पत्नी मुक्ताबाई, सून एक नातू, नात हे सर्वजण या शेतीच्या तुकड्यावरती अवलंबून आहेत. उसनवारी करून या शेतकऱ्यांना कशीबशी सोयाबीन आणि कपाशीची पेरणी केली, मात्र पिकाचं आंतरमशागत कोळपणीसाठी सुद्धा पैसाच हाती राहिला नाही. बैल घेण्याची ऐपत नाही. मजुरीसाठी बैल आणला तर दिवसाचे 2500 द्यायला नाहीत. मग काय, चहूबाजूनी संसारावर आलेलं संकट वृद्ध शेतकऱ्यानं स्वतःच्याच खांद्यावर घेतलंय.